विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ चंद या लोकप्रिय युट्यूब चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कस हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो आज चंदगड विधानसभा मतदारसंघाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार नंदाताई उर्फ नंदिनीताई कुपेकर बाबुलकर यांच्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे सगळेच मान्यवर आदरणीय आई साहेब संध्यादेवी कुपेकर असतील विजयराव देवडे साहेब असतील काकी साहेब असतील अश्विनीताई माने स्वातीताई कोरी बाळासाहेबजी कुपेकर रामराजे कुपेकर सुनीलजी शित्रे अमरजीत चव्हाण संभाजीराव देसाई शिरोलीकर विष्णुपंतजी केसरकर मुकुंददा देसाई शिवाजीराव सावंत शिवाजीराव माने अखलाकबाई भाई मुजावर बाळकृष्णजी पट्टी साहेब एम जे पाटील साहेब अशोकजी तरडेकर नारायणजी वायबडे परशुरामजी कांबळे प्रशांतजी देसाई विद्याताई पाटील आंबेवाडकर साहेब ज्यांनी पाठिंबा दिला ते कोल्हापूर काँग्रेसचे अनुसूचित जातीचे विभागाचे अध्यक्ष वसंतजी चांदूरकर अरविंदजी कुर्डे रविंद्रजी कोलक दयानंदजी कांबळे व्यासपीठावर उपस्थित असले सगळे मान्यवर पत्रकार बांधव आणि तुम्ही सगळेच खरं तर ही आजची सभा नंदाताई खर सांगायचं म्हणजे ही विजयाची गॅरंटी देणारी सभा आहे कारण आजच्या सभेला मोठ्या संख्येनं ज्या माता भगिनी उपस्थित आहेत इथे सगळी गेम आहे इथे सगळी मेक आहे इथे सगळा महत्वाचा भाग आहे कारण तुम्हाला सगळ्या माता भगिनी विषयी नितांत आदर आहे कारण तुम्हाला जो वसा आणि वारसा लाभलेला आहे हा मातृत्वाचा कर्तृत्वाचा आणि नेतृत्वाचा वसा आणि वारसा लाभलेला आहे कारण महाराष्ट्रातल्या प्रत्येक माता भगिनीला जो मातृत्वाचा वसा आणि वारसा लाभलाय तो राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचा मातृत्वाचा वसा आणि वारसा लाभलाय कर्तृत्वाचा वसा आणि वारसा लाभलाय तो क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा लाभलाय आणि नेतृत्वाचा लाभलाय तो अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा लाभलाय ज्या राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांनी स्वराज्यासाठी सगळ्यात मोठं योगदान दिलं म्हणजे केवळ पुत्र दिला नाही केवळ एक नाही दोन छत्रपती घडवले नाहीत तर राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांनी यापेक्षा जास्त काहीतरी दिलं राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांनी काय दिलं तर स्वराज्याला नैतिक अधिष्ठान दिलं कारण जगाच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यापेक्षा आकारानं मोठी असलेली वैभवानं मोठी असलेली अनेक राज्य असतील अनेक राज्य उदयाला आली लयाला गेली पण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य म्हटलं की आजही उर अभिमानानं भरून येतो याच महत्वाचं कारण म्हणजे त्या स्वराज्याला असलेलं नैतिक अधिष्ठान आणि ते नैतिक अधिष्ठान कोणी दिलं असेल तर ते, ते राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांनी दिलं आणि कशासाठी असते नैतिक म्हणजे जगातली कुठली आई आपल्या लेकराला कधी हे शिकवती का बाळा चोरी सपाटी कर लांडी लबाडी ला कर पर मोठा माणूस हो सांगितले कधी आपल्या लेकराला प्रत्येक आईने सांगितलं रोज पुरणपोळी नाही मिळाली तरी चालेल एक वेळ चटणी भाकर खाऊन राहा पण चांगला माणूस हो सच्चाईनी जग सचोटीनी जग हेच सांगितलं ना का नाही आणि याची जर तुम्हाला मान्यता असेल तर इथंच पहिली गोष्ट फिक्स येत आई का चोरलेल्या गोष्टींना माझ्या माता भगिनी अजिबात महत्व देणार नाही चोरलेली गोष्ट मिरवते येते का अभिमानाने मिरवते येते हा मोबाईल घेतलाय चोरीचा वार का सांगता येते जर चोरीचा मोबाईल कोणाला सांगता येत नाही तर घड्याळ आहे ते आहे हे कसं सांगतील हा एक फार महत्वाचा प्रश्न निर्माण होतो आणि जेव्हा या विधानसभा मतदारसंघाचा आपण विचार करतो व्यक्तिगत टीका मी कधीच कुणावर करत नाही करण्याची आवश्यकता नाही परंतु आपला आमदार कसा असावा हे निवडण्याचा अधिकार हा प्रत्येक तुम्हाला माता भगिनीला आहे कारण विचार करा घरात चपात्या लाटायच्या का भाकरी थापायच्या ठरवतोय कोण कालवण कंच करायचं भाजी कुठली करायची ठरवतोय कोण एवढंच कशाला दिवाळीला जेव्हा आमच्या दाजीने कपडे घेतले असतील तेव्हा कपडा घेताना हळू डोळ्याच्या कोपऱ्यातून बघितलं ना तुमच्याकडे बरोबर आहे का नाही म्हणजे ते सुद्धा ठरवतोय कोण आणि जर हे सगळं तुम्ही ठरवत असाल तर चंदगड विधानसभेचा आमदार कोण हे ठरवणार कोण आणि हे जर ठरवायचं असेल तर हे ठरवत असताना आपल्याला उच्च शिक्षित सुशिक्षित सुसंस्कृत आणि त्यातही स्वर्गीय बाबासाहेब कोपेकरांचा वसा आणि वारसा सांगणाऱ्या नंदाताईच या चंदगडच्या आमदार झाल्या पाहिजेत ही आपल्याला कुडगाड बांधावी लागेल कारण अनेक उमेदवार असतील जेव्हा विशेषतः या मातीत येतो या मातीत खरं तर राहत गेल्या दोन तीन महिन्यात तिसऱ्यांदा आलो पण जेव्हा जेव्हा या मातीत येतो तेव्हा तेव्हा अंगावर रोमांच उभे राहतात की सरसेनापती प्रतापराव गुजरांचा पराक्रम या तिथे बाजूला नेस्त्रीच्या रानात घडला होता या नेस्त्रीच्या रानात तो पराक्रम घडत असताना बहलौल खानाला गर्दीस मिळवला खेरीज रायगडी आम्हाला तोंड दाखवू नका एवढे शब्द फक्त शिवाजी महाराजांच्या तोंडूर बाहेर पडले आणि वेडात मराठे वीर दौडले सात अक्षरशः पतंगाने दिव्यावर झेप द्यावी तशी स्वामीनिष्ठा होती तसे प्रामाणिकपणा होता ते तत्व होतं तो स्वाभिमान होता आणि त्या स्वाभिमानानं या ठिकाणी ही मूर्तिमंत उदाहरण प्रस्थापित केलं म्हणजे जेव्हा जेव्हा हेलिकॉप्टर इथं लँड होतं धूळ उडती तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळी ही मनात हीच भावना होते की ही धूळ जी उडाली आहे की याच मातीमध्ये स्वाभिमानाचं रक्त सांडलंय याच मातीनं निष्ठेचं मूर्तिमंत प्रतीक उभं केलंय आणि त्याची ही धूळ आसमंतात जाती आणि विचार करा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण आराध्य दैवत मानतो हे जे घड्याळवाले गुलाबी गँग म्हणजे याही मतदारसंघाचे शेजारी कागल विधानसभा मतदारसंघाचे कागलची सुद्धा इथं माणसं असते कागल, कागल विधानसभा मतदारसंघातले इथं अनेक मतदार असतील हा सारा विचार करा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तरी आपला ऊर अभिमानानं भरून येतो पाठीचा कणा अभिमानानं ताट होतो या गुलाबी गँगचे एक राष्ट्रीय नेते त्यांचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोक पाहिला तरी महाराजांची आठवण येते आज इतक्या वेळा मी भूमिका केली असेल मला भाग्य लाभलं ती भूमिका साकारण्याचं पण ज्यांनी कोणी पाहिलं असेल ही भूमिका साकारताना त्या प्रत्येकानं पाहिलं असेल डोक्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा संभाजी महाराजांचा जिरेटोप जरी घालायचा असला ना कवड्यांची माळ गळ्यात घालायची असली तर आधी मी पायातली चप्पल बाजूला काढतो आणि मग त्या जिरेटोपाला नतमस्तक जिरेटो घालतो आणि याच गुलाबी एक राष्ट्रीय नेते छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप देशाच्या पंतप्रधानांच्या डोक्यावर असाच नेऊन ठेवतात हे जेव्हा पाहिलं जात तेव्हा तळपायाची आग मस्तकात जाते आणि याचा जाब आणि याचा जबाब आपल्याला या विधानसभा निवडणुकीत घ्यायचा एवढी गोष्ट ध्यानात ठेवा म्हणजे मगाशी इथून कोणीतरी आवाज दिला हा गेल्या दोन अडीच वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणानं जे काही पाहिलं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या सुसंस्कृत राजकारणाचा वसा आणि वारसा या महाराष्ट्राला लाभलाय पण या महाराष्ट्राने जे काही पाहिलं पायातली चप्पल विकत घेता येते अंगावरचा शर्ट विकत घेता येतो हातातलं घड्याळ विकत घेता येत पण नेते आणि मंत्री सुद्धा विकत घेतले जाऊ शकतात हे दुर्दैवी विचित्र या महाराष्ट्रानं गेल्या दोन अडीच वर्षात पाहिलं आणि ज्या आजरणी शरद चंद्रजी पवार साहेबांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं ज्या आजरणी शरद चंद्रजी पवार साहेबांनी प्रत्येक वेळी संधी दिली कुणाला आमदार केलं कुणाला मंत्री केलं हे सगळे जण भारतीय जनता पक्षाच्या वळचणीला जाऊन बसले एक साधी गोष्ट असते भावान ते तुम्ही वीस तारखेला करणार हे नक्की माहितीये पण वीस तारखेला जाताना आपल्या त्या बापाला आठवा ज्या बापाने डोक्यावर छप्पर दिलेलं असतं त्या बापाला आठव्या जण भिंती बांधलेल्या असतात त्या बापाला आठवजाना आपल्या शर्टाच्या खाली भोकं पडलेलं बनियन घातलेलं असतं पण लेकराला सुख मिळावं याचीच कायम काळजी केलेली असते आणि विचार करा तो बाप आयुष्याच्या संध्याकाळी घराच्या अंगणात बसलेला असतो आणि मागून अख्खं घर जर पाडलं जात असेल तर त्या बापाला काय वाटत असेल आणि त्यामुळे लक्षात ठेवा ही निवडणूक त्या बापाची आयुष्याच्या ah. संध्याकाळी आपल्या बापाला हरताना बघायचं नाही आपल्या बापाला ना जिंकवायचंय आणि त्यासाठी आपल्याला तुतारी वाजवायची ही गोष्ट लक्षात ठेवा म्हणजे माझ्या माता भगिनी इथं मोठ्या संख्येने बसल्या आतापर्यंत आपण फक्त वाचत होतो जिच्या हाती पाळण्याची दोरी बरोबर ना पण जिच्या हाती पाळण्याची दोरी असं लिहिलं जात होत त्या माझ्या माता भगिनीच्या हाती झेंड्याची दोरी देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तेहतीस टक्के आरक्षण आलं तेतीस टक्के आरक्षण आल्यानंतर आता पन्नास टक्के झालं गावची सरपंच माझी माता भगिनी व्हायला लागली पंचायत समितीची सभापती व्हायला लागली जिल्हा परिषदेचे अध्यक्ष व्हायला लागली हे जर कोणी केलं असेल हा जर स्वाभिमान जर जर कोणी आपल्याला दिला असेल ही जाणीव कोणी दिली असेल तर ते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांनी दिली म्हणजे वडिलांच्या हक्क का देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांनी केलंय आणि आता हे पवार साहेबांच्या जे काही त्यांनी आपल्यासाठी केलं त्या ऋणातून उतराई होण्याची ही, ही वेळ मग अशी कोणीतरी काही योजनांचा उल्लेख केला आपल्याला सगळ्यांना माहिती लोकसभेला मतांची झाली कडकी तेव्हा विधानसभेच्या आधी बही झाली होती लाडकी आणि म्हणून मग पंधराशे रुपयाची योजना आली आणि आल्यानंतर सांगण्यात आलं की महाविकास आघाडी आल आले तर ही योजना बंद होईल अशी भीती दाखवण्यात आली पण महाविकास आघाडीमध्ये आघाडी पवार साहेबांचा सा शब्द आहे मान्य राहुलजी गांधींचा शब्द उद्धव उद्धवसाहेब ठाकरेंचा शब्द आहे महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर प्रत्येक माता भगिनीला पंधराशे नाही तर तीन हजार रुपये मिळणार वर्षाला सहा गॅस सिलेंडर मिळणार आणि माझ्या माता भगिनींना उद्योग सुरू करण्यासाठी स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी पाच लाख रुपयापर्यंतच कर्ज हे अत्यल्प व्याजदराने मिळणार आणि म्हणून महाविकास आघाडीच्या पाठीमागं उभं राहत असताना तुमचं मत हे केवळ तुतारी वाजवणाऱ्या माणसाला नाही तुमचं मत हे आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांना आहे तुमचं मत हे मान्य उद्धव साहेब ठाकरेंना आहे तुमचं मत हे राहुलजी गांधींना आहे ही गोष्ट लक्षात ठेवा आणि तुतारी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे ज्यांनी महाराष्ट्रातला रोजगार हिरावून नेला ज्यांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली विचार करा आपण सगळी शेतकऱ्याची लेकर आज या महायुतीच्या सरकारमध्ये महाराष्ट्रात दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतायत दिवसाला आठ दिवसाला आठ म्हणजे महिन्याला दोनशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत दोनशे शेतकऱ्यांच्या दारात दर महिन्याला सरण रचलं जाते चिता रचली जाते तिरडी दाराबाहेर ठेवली जाते आणि हे पाप कुणाचं असेल तर हे पाप या महायुती सरकारचं आणि म्हणून तुम्हाला कळकळीची विनंती आहे नंदाताई उभ्या नंदा म्हणजे तुम्ही सगळ्या जणी आहात नंदाताई आमदार होणार म्हणजे तुमच्यातली प्रत्येक माता भगिनी आमदार होणार त्यामुळे वीस तारखेला एक गोष्ट लक्षात ठेवायची आधी तुतारी आणि मग भाकरी घरच्यांना पण सांगायचं आधी तुतारी मग भाकरी कारण वीस तारखेला मतदानाला जाताना त्या प्रत्येक माणसाला आठवा ज्यांनी लहानपणापासून तुम्हाला सांगितलं असेल तू महिला आहेस तू मुलगी आहेस तुझ्याच्यानं होणार नाही तुझ्याच्यानं जमणार नाही हे जे जे कुणी तुम्हाला म्हणाला असेल त्या प्रत्येकाला आठवा त्या प्रत्येकाला उत्तर देण्याचा मुहूर्त आहे वीस नोव्हेंबर वीस तारखेचं मतदान ही गोष्ट लक्षात ठेवा कारण ही तुमची ताकद आणि ही ताकद तुम्हाला येत्या वीस तारखेला दाखवायची आणि जाता जाता फक्त एवढाच संदेश देतो तुम्हाला सर्व माता भगिनींसाठी कारण नंदाताई म्हणजे तुम्ही आहात म्हणजे नंदाताई आहात नंदाताई आमदार होणार म्हणजे तुम्ही होणार त्यामुळे एवढंच लक्षात ठेवा मी आहिल्या मी सावित्री मीच ती जानकी मी आहिल्या मी सावित्री मीच ती जानकी मी जिजाऊ मी तारा मीच झाशीची राणी सहन शक्तीची मीच सीमा मीच कडकडणारी दामिनी नसे असाय नसे मी अबला मीच तीरण रागिनी माती मी अन माता हि मी माती मी अन माता हि मी मी जीविताची चेतना नसेन वरचड नाही न्यून पण पूर्णत्व ते तसे जीवना कारण ती जन्माला आल्यापासून शेवटापर्यंत पूर्णत्व देत असते मुलगी होऊन बापाला पूर्णत्व बहीण होऊन भावाला पूर्णत्व मैत्रीण होऊन मित्राला पत्नी होऊन पतीला आजीहून नातवाला आणि स्त्री म्हणून पूर्ण मानवतेला पूर्णत्व आहे आणि म्हणून ती असेल तर त्याच्या असण्याला अर्थ आहे तिला वजा केलं तर सार जगणच त्याचं व्यर्थ आहे बळ तिच्याही पंखात आहे फक्त फरारीसाठी आकाश हवंय फळ तिच्याही पंखात आहे फक्त भरारी साठी आकाश हवंय उमेद तिच्याही उरात आहे कर्तृत्व सिद्ध करायला अवकाश हवंय कटाक्ष नको कौतुक हवंय भीक नको संधी हवी आहे सहानुभूती नको सन्मान हवाय उपकार नको अधिकार हवाय जो हे समजून घेतो त्याच्यासाठी ती कल्पवृक्षाची सावली आहे म्हणूनच सर्व शक्तिमान असणाऱ्या भगवंताचं नाव सुद्धा माऊली आहे आणि म्हणून या माऊलीला या भगिनीला आमदार करण्यासाठी तुम्ही सर्वांनी कंबर कसा एवढीच कळकळीची विनंती करतो इथं चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा वरून दुसरा नंबर पलीकडे कागल विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा वरून दुसरा नंबर वरून दुसरा नंबर म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस कागल विधानसभा मतदारसंघामध्ये वरून दुसऱ्या नंबरचं बटन दाबा समरजीत राजे घाडगे यांच्या समोरचं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबा आणि त्यांना प्रचंड बहुमतानं विजय करा आणि चिल्ह्यातील एकमेव महिला आमदार असणाऱ्या नंदाताईंना आमदार करण्यासाठी वरून दुसरा नंबर नियतीने संकेत दिलाय खून असते विजयाची नंबर आहे दोन चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस रामकृष्ण हरी जय शिवराय